तर हा हॅलो नमस्कार. तर मस्त अशी व्लॉगला सुरुवात झाली होती, पण सकसकाच्या नाश्त्याच्या ढोशांपासनं. सकाळी नाश्त्याला केले ते ढोसे आणि एवढे भारी झालेले, खूप भारी. म्हणजे ना हा तवाच इतका भारी ना, त्याच्यावर कोणतंही धिरडं काढलं ना इतकं भारी निघतं. फक्त प्लीज म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते मी का हे पहिलं धिरडं होतं, पहिलंच धिरडं. प्रत्येक मी बरेचसे व्हिडिओ बघितले, सर्वजण सांगतं पहिलं धिरडं धिरडं ते तुटतंच तुटतं. तर हे पहिलं धिरडं होतं पण ते बिलकुलही तुटलं नाही आणि इतके भारी झालेले. ना असं असतं सकाळचं रुटीन. म्हणजे एक एखाद्या दिवशी ना तर मिस्टरांना जर सुट्टी असली ना तर असं काही असतं. तर इकडे ना बनीसाठी मी ना मॅजिक बॉल आणलेले. आता हे मॅजिक बॉल आहे ना मा खास आहे ना, मी माझ्यासाठी आणलेले, त्याच्यासाठी नव्हते. पण त्याचा आहे ना इतका भारी, त्यांनी इतका भारी उपयोग केला ना, त्याचा उपयोग केला म्हणजे ना मी ना त्याला इतकं म्हणजे ह्या ज्या गोष्टी ना पुऱ्या ॲक्टिव्हिटीमधल्या आहे. तर मी एका डब्यात आहे ना पाणी टाकलं आणि त्याला ना सांगितलं का एक एक बॉल आहे ना याच्यामध्ये टाक. आता आहे ना तो इतका भारी टाकत होता ना, प त्यांनी ना एक बॉल म्हणजे एक एक बॉल आहे ना इतके उडालेले तिकडं तिकडं बाजूला, तेही बॉल त्यांनी ना धरून धरून त्यांनी त्या याच्यात टाकले. म्हणजे ना प्रत्येक बाळामध्ये ना जर इम्प्रूव्हमेंट करायची असली ना तर त्याच्या ॲक्टिव्हिटीमधून आहे ना त्याची तो त्या इम्प्रूव्हमेंट आपाप होऊन जातं, कारण ॲक्टिव्हिटी जबरदस्त असल्या ना. कारण ह्या अशा बनीच्या खेळण्या पण आहे ना, बऱ्याचशा खेळण्या आहे, पण त्या नुसतेचे खुळखुळे वगैरे असे नाही आहे त्याला, म्हणजे ॲक्टिव्हिटीमधल्याच आहे ना. एक दिवस आहे ना मी मोठा ब्लॉग करायला बनीच्या खेळण्यांचा, कारण सगळ्या ॲक्टिव्हिटीमधल्या खेळणं आहे. एक नॉर्मल अशी गाडी घोडं वगैरे वगैरे असं काही जास्त खेळण्या नाही आहे त्याच्या का, पण ज्या काही आहेत त्या सगळ्या एकदम भारी आहे. तर इथे आहे ना मस्त मी त्याला कामाला लावून दिलेलं होतं आणि एक साईडला ना मिस्टर माझी मशीन रिपेअर करत होते आणि मीही त्याला ना मदत करत होती. पण मग ना तर बऱ्यापैकी तो ना म्हणजे याच्यात गुंतला होता पण, आणि हे जे बॉल आहे ना जे फुगले ना तर तो इतका गुंतलेला त्याच्यामध्ये, खूप म्हणजे खूपच एकदम म्हणजे इतकं मन लावून तो खेळत होता ना, खूप भारी. आणि ना अजूनही आज तिसरा चौथा दिवस आहे त्या बॉलला, अजूनही ते बॉल फुटले नाही तसेच डब्यात. एकदा पुढ सेकंड व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये ना मी तुम्हाला नक्कीच दाखवते ते बॉल आहे ना फुगले कितके आहे. तर तो ना डब्बा दिला का त्याच्या हातामध्ये, तो बाकीचा खेळापेक्षा ना तो ते बॉलसोबतच तो त्याच्यामध्ये मस्त असं गुळगुळीत मऊ मऊ लागतं, तो त्याच्यासोबतच खेळत राहतो. आणि असं म्हणे तुम्ही तुमच्या बाळासाठी करायला पाहिजेत, कारण इम्प्रूव्हमेंट म्हणजे ना पुरं बाळ जे राहतं ना ते बाहेर जाऊन पण शिकतं बऱ्यापैकी, आणि घरातही आपण जर शिकवलं ना ते खूप काही शिकू शकतं. त्यामुळे ना अशा गोष्टी ह्या केल्याच पाहिजेत आणि लहान बाळांना प्रत्येक गोष्टी शिकवल्याच पाहिजेत. तर इकडे ना मिस्टर माझी मशीन क्ले रिपेअर करत होते. तर ह्या मशीनला आहे ना काय प्रॉब्लेम झाला मला माहितीच नाही. आता हिच्या आहे ना माहिती नाही. म्हणजे ना ती पूर्ण एकदम बारकी आहे आणि एक तर ना तिला खोललं ना असं वाटतं एक लहान बाळ आहे, मग त्याला आपण कसं काचेच्या पेटीत ठेवतो, मग आपल्याला दुःख होतं, तसं दुःख आहे ना माझ्या म्हशीला होत होता. कारण ती ना बिचारी दिसायला इतकीशी बारीक आहे, लय म्हणजे खूपच बारीक आहे. आणि त्याच्यातही या मिस्टरांनी मग त्या मशीनचे इतके पार्ट काढून ठेवले, तिला लई त्रास दिला या मिस्टरांनी. पण मग का का ते तर ती तर साफ करायलाच पाहिजे, साफ करायला पाहिजे म्हणजे ना तिचा पिको पण येऊ नाही राहिला आणि जी साधी जी टीप राहते ना ती टीपही बसत नाही आहे, डायरेक्ट सरळ सरळ रे दोरा येऊ राहिला का तर तो काहीच माहिती नाही. पण तिची ही अवस्था बघून आहे ना मला खूप वाईट वाटत होतं. तर इकडे ना हे बॉल आहे ना याची आमची मशीन रिपेअर होईपर्यंत आहे ना बनी तोपर्यंत बॉलच खेळत होता. ते बॉल एवढे फुगले, म्हणजे आत्तापर्यंत एवढे बॉल फुगले, तर तो खेळतच होता. आणि काही काही बॉल आहे ना त्याच्यामध्ये ना डिझाईनमध्ये असे गुलाब वगैरे असे राऊंड राऊंडमध्ये आहे आणि छान आहे. पण ते मी हातात घेतले ना फुगल्यानंतर ते असलं भारी फील होत होतं. तेव्हा मला समजलं का हा बनी इतला इतका कसा गुंतला आहे ह्या बॉलमध्ये, कारण एकदम भारी असं मऊ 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 असं वेगळंच फील होत होतं, असलं भारी वाटत होतं ना, लय भारी वाटत होतं. तर इकडे ना आम्ही प्रोझोन मॉलला गेलो होतो क्रिसमससाठी, हे बनीसाठीच, कारण आमचं काही कधी का कामही नाही राहत, कारण तिथं महागड्या वस्तू तितक्या राहतात. तर कधी काय आम्ही काही घेत घेत म्हणजे क्वचित एखाद्या वेळेस घेतलं तर ते फक्त बनीसाठी घेतो, आमच्यासाठी कधी काही घेत नाही, कारण खूप म्हणजे खूपच महाग आहे. आणि खायचं काही असलं तर आम्ही प्रोझोनला जातो, कारण तिथल्या खाण्याला एक टेस्ट वेगळीच आहे. तर इकडे ना आम्ही आतमध्ये एंट्री केली, इतकं भारी सजवलेलं होतं ना, खूप म्हणजे खूपच भारी सजवलेलं होतं. इकडे आतमध्ये एंट्री केली आणि हा बनी ना म्हणजे त्याचे डोळे ना डायरेक्ट फिरायला लागलेले, कारण तिथं ना इतके बलून होते, खूप म्हणजे खूपच सारे बलून होते. इथं आतमध्ये एंट्री केली, तुम्हाला समोर आहे ना एक हे दिसत असेल बाहुला जो मोठावाला, आणि ना खूप म्हणजे खूप सारे ना सँटा बनून आलेले होते, खूप म्हणजे सुटे, खूप म्हणजे खूपच होते. एक आम्हाला दोन्ही फ्लोअर म्हणून म्हणून मिळून आहे ना एक वीस पंचवीस सँटा दिसलेच असतील. तर इकडे ना मला मी खास याच्यासाठी गेलेली होती, पण मग इथं ना लहान मुलांचंच तिकीट आहे, मोठ्या माणसांचं तिकीट नाही आहे. आणि इथं मला एक ना एक दिवस जायचं आहे, मला हे खेळायचं आहे, पण इथं ना मला हे खे आत्ताच खेळायचं होतं, पण तिथे ना मला एंट्रीच नव्हती. एंट्री म्हणजे मोठ्यांना एंट्रीच नाही आहे डायरेक्ट, फक्त ते दहा वर्षाच्या आतल्यांना तिथे एंट्री आहे, दहा किंवा पंधरा वर्षाच्या आतल्या पुढच्यांना नाही आहे, ते नव्हती तिथं. तर इकडे ना आणि बनीला टाकायचं म्हटल्यावर त्याच्यामध्ये तर बनी काहीच खेळला नसता, बनी कुठेही म्हणजे अडकून पडला असता. तर इकडे ना शेवटी घरी ना ही मशीन रिपेअर झाली नाही आमची, शेवटी ना आम्हाला तिला ना तिच्या दवाखान्यात आणावं लागलं. आणि आता तिचा जो डॉक्टर होता ना तो तिला ब तो आम्हाला सांगत होता का तिला डायरेक्ट तुम्ही ॲडमिट करून टाका तीन चार दिवस. पण कसं ना ह्या छोट्याशा मशीन राहत्या ना यांचे पार्ट आहे ना खूप महाग भेटतात आणि जर याच्यातला एखादा काढलाच त्यांनी जर तर मग त्या पार्टचं करायचं काय आम्ही? तर ती मशीन तो पार्ट आम्ही कुठून आणू पण शकत नाही. तर अशा काही गोष्टी, त्यामुळे तिला आम्ही तसंच घरी आणला. फक्त तिची ना पिको तर नाही झालेला आणि फक्त साधी जी होती तर साधी टीप तर ती क्लिअर झाली तिची आणि तसंच आम्ही तिला घरी आणलं. तर घरी आल्यावर आहे ना हे असं काम आहे ना, जी लेडीज राहते ना तिला खूप सारे कामं राहतं, पण जेंट्सला असं वाटतं तिला कामच नाही राहत, ती फक्त घरात राहते, पण तिचे जे कामं ते तिलाच माहिती राहतात काय कामं राहतात. आणि हे असं वाटतं आपल्याला पाच दहा मिनटाचं काम आहे, पण पाच दहा मिनटाचे हे कपड्यांचे कामं पाच दहा मिनटाचे कधीच नाही राहत. डायरेक्ट दोन अडीच तास आहे ना हे कपडे कामं घेऊन टाकता. बनीचे खूप सारे एक्स्ट्राचे कपडे होते, छोटे पडणारे आपरे झालेले ते मी ठेवून दिले आणि जे नॉर्मल होते ते मी वरती यूजला काढलेले. असा हा कपड्यांचा इथं ढिगारा चालूच होता. आणि त्याच्यात आहे ना माझ्या काही कबड वगैरे काहीच नाही आहे, सगळं माझं गावाला आहे. शिफ्टिंगमुळे मी कधीही काही आणत नाही आणि कधी आणणारही नाही. जेव्हा स्वतःचं घर होईल तेव्हा बाहेर कुठं तेव्हाच मी वर घ गावावरून मी वस्तू आणेल माझ्या लग्नाच्या. तर तोपर्यंत मी अशीच जगल, अशीच जगल म्हणजे असे कामं ना खूप पटकन एक एक तासात घरातले कामं आवरून जातात. तर फक्त फरची, झाडू पोछा, भांडे भांडे काही पण दोघांचे खूप काही भांडे नाही राहते. हे फक्त एक तासाचं, सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास, फक्त दोन दिवसातून दोन तासाचे कामं राहतात. तर असे त्यामुळे मी सामान कधी काही आणणार नाही, मोकळंच घर बरं. आणि बनीला खेळा खेळायलाही बनी मोकळ्या घरात खूप भारी खेळतो, कारण जास्त एक आता बरेच जण आहे त्यांच्या घरी जर नेलं ना बनीला, त्यांना त्या बनीला मोकळं खेळायची सवय ना, तो तिथं राहतच नाही, दडपण येतं त्याला, तो राहतच नाही. तर असा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चलो.